नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाणीपुरवठा योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कापडणे ग्रामस्थांचे जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन. धुळे तालुक्यातील कापडणे येथील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नऊ कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असून काम देखील निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप संघर्ष समिती व कापडणे ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व कामाचे मूल्यांकन करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आज कापडणे ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केलेली असून या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. दरम्यान या संदर्भात कापडणे ग्रामस्थांनी धुळे जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शनही केले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कापडणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कापडणे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दोन वर्षापासून आठ कोटी नव्वद लाखाची एक पाईपलाईन आहे, ती बारा इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून, तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी चार एक्वागार्डवाले पंधरा रुपये डबाप्रमाणे पन्नास ते साठ हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.